नमस्कार, मी साधना अशोक पवार, खारघर महिला मोर्चा अध्यक्षा. आपणा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि या प्रसंगी मी सांगू इच्छिते की येत्या अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस धनतेरस या दिवशी दिवाळी दिवाळी संध्याचा मोठा कार्यक्रम आपल्या खारघर येथे सेक्टर बारा गावदेवी मैदान येथे आयोजित करण्यात आला आहे. स्वप्निल बांदोडकर असे ज्येष्ठ गायक आणि त्याबरोबर त्यांची टीम असे उत्तुंग असे कलाकार यांचा मोठा कार्यक्रम, पर्वणी कार्यक्रम तिथे साजरा होणार आहे. आणि त्या कार्यक्रमाला आपण सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे आणि त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी आपणा सर्वांस विनंती करते. आमदार प्रशांतदादा ठाकूर व आपले खासदार रामशेठ ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून दरवर्षी प्र-, हा कार्यक्रम साजरा केला जातो. त्याप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे आणि हीच त्यांच्याकडून तुम्हाला दिवाळीची, अ, शुभेच्छा आहेत. त्या, त्यासाठी सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ही मी आपणास विनंती करते. धन्यवाद.